फ्रान्स येथील जागतिक UNO परिषदेत सोलापूरच्या पर्यावरण नेतृत्वाचा डंका दिसून आला.
2025च्या संयुक्त राष्ट्र महासागर परिषदेत एका प्रभावी आणि दूरगामी विचारसरणीच्या भाषणात जागतिक पर्यावरण परिषदेचे भारताचे अध्यक्ष प्राध्यापक गणेश प्रकाश चन्ना यांनी सागरी संरक्षित क्षेत्रे स्थापन करण्यासाठी जागतिक स्तरावर समन्वित, समुदाय चालित दृष्टिकोनाचं आवाहन केलं. महासागर कृती पॅनल 8, सर्व प्रकारच्या सहकार्याला प्रोत्साहन आणि समर्थन या थीम अंतर्गत बोलताना प्राध्यापक चन्ना यांनी सागरी जैवविविधतेचे रक्षण करण्यासाठी प्रादेशिक आणि उपप्रादेशिक सहकार्याची तातडीची गरज यावर भर दिला. प्राध्यापक चन्ना यांच्या हस्तक्षेपानं कठोर अंमलबजावणी प्रोटोकॉल आणि समावेशक स्थानिक भागीदारीद्वारे नियंत्रित केलेल्या खोल समुद्रातील परिसंस्था, प्रवाळ खडक आणि स्थलांतरित कॉरिडॉरसह MPAsचे एक व्यापक जागतिक नेटवर्क प्रस्तावित केलं. त्यांनी यावर भर दिला की MPAनी प्रतिकात्मक घोषणांच्या पलीकडे जाऊन रिअल टाइम मॉनिटरिंग, AI सक्षम पाळत ठेवणं आणि न्यायनिधीसह सुसज्ज असलं पाहिजे. स्थानिक समुदाय हे भागधारकांपेक्षा जास्त असले पाहिजेत, ते सहव्यवस्थापक असले पाहिजेत, असं प्राध्यापक चन्ना म्हणाले. त्यांनी संयुक्त राष्ट्र आणि सरकारांना संवर्धन आणि शाश्वत वापराशी सुसंगत असलेल्या सह डिझाईन केलेल्या MPA धोरणांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं.